श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. आज सगळं सकाळपासून कामाचा राडा म्हणजे राडाच झालेला आहे, गोंधळच उडला आहे. कारण असं झालं की आठ दिवसापासून गॅलरीमध्ये पण पाणी येत नव्हतं. सो पाण्याचा तिकडे खूप प्रॉब्लेम आहे. चाकण म्हणलं की पाण्याचा खूप प्रॉब्लेम. तर पाणीच येत नव्हतं तर नळाला. आज कसं तर ते प्लंबर येऊन ते चालू झालं आणि आम्हाला माझं नशीब एवढं वाईट लगे की गिझरचंही पाणी आम्हाला, सोलरचंही पाणी, सॉरी सोलरचंही पाणी आम्हाला येत नाही. कारण काय प्रॉब्लेम होतो काय माहिती, ह्या बाथरूममध्ये बिलकुल पाणी येतच नाही. त्याच्यामुळे त्या प्लंबरला बोललं होतं. तीन तीन ठिकाणचं व्यवस्थित झालं, पण शेवटी ते हे नाहीच झालं त्या ह्याचं काम. सोलरचं पाणी काही गरम येत नाही. सो त्यांनी बघितलं आता, त्याच्यातच एवढा वेळ गेला, दोन तीन तास गेले आमचे. कसलं काय गाडी पण सर्व्हिशिंगला देऊन आली, पण तिथे तो म्हणला आता इंजनचं काम निघेल गाडीचं, कारण आवाज खूप द्यायला लागली गाडी. आणि जेव्हापासून ती गाडी घेतली आहे तेव्हापासून काहीतरी ते इंजिनचं काम सारखंच काढते ती. काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, काय झालं आहे ते काहीच समजत नाही. काय पाठीमागे शनी लागलं आहे ते. आणि सोनी आज सुट्टी घेतलेली आहे, उद्यापासून आणखीन जॉबवरती जायचं, कारण आज हे सगळं पाणी वगैरे कुठं नळाला येतच नव्हतं कोणत्याच चावीला. त्याच्यामुळे आज म्हटलं सुट्टीच घ्यावी आणि सगळं काही व्यवस्थित करून घ्यावं आज. पण तरी पण नाही झालं ते जे काय करायचं होतं ते. आणखीन देवपूजा पण नाही झाली. आणि सो मुलीला सोडायला गेले, तिथे पण ते म्हणले दहा मिनटं लेट येणार आहे बस, तिथे पण खूप वेळ गेला. सो मग घरातले कोणतेच काम नाही आणखीन आवरले. बेडरूममधलं बेडशीट वगैरे आता चेंज केलं, आता आवरते काम. सो आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आजच्यासाठी एवढंच. सो श्री स्वामी समर्थ. माझ्या आय डीला नक्की सपोर्ट करा, फॉलो करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, सबस्क्राईबर करा. So bye.